तर मंडळी चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. मानसी कुठं जायचंय आपल्याला?
लंगातला.
संडे आला, सुट्टी आली की चला लग्नाला आवरून, हे का नाही बाय? कुठं जायचंय मग आपल्याला?
लंगाला.
चला तुम्ही पण म्हणा, चला चला.
सोमवार ते शुक्रवार आपले काम धंदे,
शाळा हा, आणि शनिवार रविवार लग्न करायचे का?
शनिवार रविवार एन्जॉय. आपल्याला आज जायचंय कागणेवाडी लग्नाला. हं.
छान गरम गरम कॉफीचा आनंद घेतला हो मानसी?
मम्मी.
हो चला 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 निघायचंय.
हो, आज रविवार आहे. शनिवार रविवार कुठंतरी गेलं पाहिजे माणसाने जीवनात.
<laughs> असं का? आपल्या लग्न सुट्टीचेच आले तर जास्त कर.
काम काम काम, सोमवार ते शनिवार काम, रविवारी फिरायला जाणे कुठंतरी.
हा, आणि रविवारी असं सुट्टी, फिरायला नाही हो, लग्नाला चालला नाही तर ट्रिपला चालले का काय म्हणतील. चला आम्ही चाललो आमच्या गावाकडं. आज आम्हाला आज मी तुम्हाला आमचं गाव दाखवते. आमचं एकदम असं निसर्गाच्या सानिध्यातलं कागणेवाडी गाव बघायचं. चला.
हा,
हा,
मम्मी नुसतं निघतं निघलं.
मम्मीचे स्टोन निघायले साडीचे.
हा.
अरे काय करणार आता.
केदारेश्वर मंदिर,
हा, केदारेश्वर महादेव मंदिर एकदम सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे.
कागणेवाडीचं, कागणेवाडीचा तलाव.
नाही, कागणेवाडीला एंट्री करत करतच आपल्याला छान असं हे दिसते, तळ तळ्याची एंट्री आपल्याला पहिलीच. चला व्ह्यू दाखवू आपण एक एक, आणि सगळा डिटेल्स व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे, पण ते आता सध्या वेळ नाही आपल्याकडे तेवढा असा डिटेल्स व्हिडिओ बनवायला.
मम्मी, मम्मी,
हो, सँडल घाल का आपल्या लग्नातले स्फोट झाले.
चला बनवू आपण. सँडलच घाला. नवरदेव एकदाच झाला की लग्नात, आता दुसरा नवरदेव असेल का बूट कशाला घालायचा? आ <laughs>
हो,
मी मी चप्पल.
मग घालायचा चप्पल आता छान. आमचे जर व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. हो ना मानसी?
हा.
काय करायचं?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
थांब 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 थांब, आता सांग काय करायचं.
लाईक करा, सबस्क्राईब,
हे इकडं हा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब.
ओके, धन्यवाद म्हण बरं.
परत एकदा म्हणायला
धन्यवाद.
हा परत एकदा म्हण चल. लाईक
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बस झालं.
ना अजून म्हणा.
तुमची एकच जागा नेमलेली ह्या वाटायला चप्पल शूज घालते वेळेस. हो भारी आहे, वरी उंच बसायचं, चप्पल घालायचं तिथं बसून छान असा. हो ना. चला चला, हे टावेल वाळायला आपल्या टावेल मध्ये ठेवावं लागेल काढून, नाही तर वारा आल्यावर उडून जाते.
आज गुट्टेवाडीचे पाहुणे येणार आहेत तुमचे का?
आज गुट्टेवाडीची नाही, आज माझ्या माहेरचं वराड येणार आहे. असं कसं?
वराडा सगळं जाशील गावाला.
हा वराडासोबत जायचंय गुट्टेवाडीला. तुम्हाला यायचंय का आमच्यासोबत? आ चला.
चला निघायला लग्नाला. मानसी इकडे बघ की.
हॅलो करायचे. अच्छा अच्छा.
कुठं जायचंय मानसी आपल्याला आता?
अल्ला लागला गाला.
चला चला जाऊ चला.
चला बरं का मम्मी बाबा चप्पल.
हे परभणीचे पोलीस क्वार्टर.
हे बघा, हे बघ मम्मी, हे सापडलं मला.
काय मानसी हे?
हे बघ, काकूला देते.
हा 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 काकू आल्यावर काकूला दे. हे बघू शकता परभणीचे पोलीस क्वार्टर्स.
कसं?
हे पाठीमागं पण पोलीस क्वार्टर्स आहेत सगळे. सगळ्यात अगोदर आमच्या गावामध्ये कागणेवाडी या गावामध्ये एंट्री करताना खूप सुंदर असं तळं आहे आणि आमच्या गावापासून एक पाच मिनिटाच्याच अंतरावर रोडच्या साईडनंच खूप सुंदर असं हा तळ्याचा नजारा आहे. आणि ह्या तळ्याच्या पाळूच्याच खाल्ल्या साईडनं सुंदर अशी एक बाराही महिने पाण्यात असलेली शिवलिंग आहे. तर इतकी सुंदर शिवलिंग आहे ते आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर त्याचा मी डिटेल्स व्हिडिओ नक्कीच आता सप्त्याला गेल्यावर बनवते, कारण व्हिडिओ बनवायचा असला म्हणजे थोडासा वेळ देऊनच बनवावा लागतो. असं लग्नाला गेल्याच्या नंतर त्या गडबडीमध्ये व्हिडिओ बनवणं होत नाही, त्याच्यामुळे मी काही डिटेल्स घेतला नाही. आणि छान असे पळसाचे फुलं आलेले आहेत आता सध्या होळी आल्यामुळं. हे आमचे माहेरचे माणसं. काय खाला सगळेजण सांगा जरा. चिवडा खाला? कसा लागायला चिवडा? लय खाऊ नका बरं, लय खाऊ नका. आमच्या सासऱ्यानं जेवणाची सोय केलेली आहे तिकडं. छान लागायलाय. उद्या युट्यूबला बघा मग सगळेजण दिसताय आता तुम्ही. हा तसं काही नाही, काय होत नाही मागं पुढे. हे बघा आता इकडं. हा मला आलं ताईनच दिलं. हो का इकडं, हे काय इकडं बघ, आमची आईच राहिली इथं. व्यवस्थित बघा अशी. हा लेकीच्या गावात आलीच नाही दिवसानं. आमची मावशी तर कशी अशी तर काही येत नव्हती, निमित्त निमित्त आली सोबत सोबत. हे बघा हे व्हिडिओ व्हिडिओ हे असं करा ना, असं करा ना. शांतमाई कुठे राहिल्या? हे बघा, इथं सगळ्याच बघा. नाही बसल्या तरी येतात का आमच्या शांतमाईला घेऊ आपण. कसं वाटायला? छान वाटायला. हे का आलं पाणी, पाणी इकडून आलं. हे का टाकलं ग का? अंशा काकून बघितलं का व्हिडिओ मध्ये? बघितले तर. सुलता काकू चिवडा खाला. तुम्ही यालाच राहता इकडेच बाजूला. का पिन म्हणा खात्यावर पदर बनलेलं झाले, आता काय घ्यायचं? बघा इकडून या थोडं. चला मस्त ना झालं हो. मला वाटलं अगोदर
चिवडा पाणी देऊन हसायला पोतं घेऊन कशी हिंडायची? सगळ्यांना त्या वंदना तिनं त्या पत्रावळ्या आणून दिल्या. असं हा एवढं तर करावं लागेल का? तेवढं करा, युट्यूबला टाका द्या. मग टाका दे की मग काय हरकत आहे? बघा मग जमतंय का रस्ता कुणी मग भांडत बसेल.
सगळे दिसायले तिथं तिथं. हा हा बाबा, मी व्हिडिओ डिलीट मारणार नाही कुणाला जमना गेलं तर. हा?
काही नाही, सगळ्याच टाक.
तेच म्हणाले नाही तर. हं? निवांत आहे
नवरीच्या मामाने नवरीला घेऊन येण्याची कृपा करा. चला लवकर, टाइम होत आलेला आहे,
घे.
असं
उशीर करू नका.
मानसी कोण आहेत का या? मग मावशी लय छान दिसायले गळ्यातले.
छान वाटायला असं.
हे हे वरच छान वाटायले, नंबर एक दिसायले.
हा, मग आता मॅचिंग झालंय ना?
त्याच्यावर कानातले मॅचिंग. हा आहेत हा, छान वाटायले मॅचिंग. म्हणजे कसं साडीमध्ये ते कॉम्बिनेशन छान वाटायले ते सुंदर असं दिसतंय.
म्हणलं साधंच थोडस इकडं मंगळाष्टका बघ करते आहे का तुम्ही?
मग मंगलाष्टिका घ्यायची काय? माझी तर काही नाही तयारी. घ्या ना तुम्ही, जा पप्पा जाते तिथं पुढे. पप्पा गेले की जावा तुम्ही.
पप्पा आहेत का?
हा पप्पा आलेत ना, इथंच बसले तिकडे पलीकडे.
घेते मग.
हम्म
चालतं.
घ्या घ्या.
हा
यावर्षी आंबे कसे आहेत तिकडे तुमच्या पहाडीला? काहीतरी आ- हे झालं होतं की.
जाळ लागला होता जळता आता म्हणजे लय मोठा हे फुकून दिलं होतं कोणीतरी.
हा हा
ते आम्ही जाऊन ते पोरायला घेऊन विझवलं.
मग लागवण कसं आहे आंब्याची? लागण विशेष नाही, पण तुम्हाला ते आग लावणारी कोण आहे काही सापडलं, काही पत्ता लागला का?
तेवढी अं, विशेष नाही. ते अचानक कोणीतरी असं बिडी ओढून टाकलं चुकून आणि माहित नाही कोण मुद्दाम जरी लावला असला.
म्हणजे चुकून लागलेलं. हा हा नाही पण तुमची बेजारी चांगलीच झाली त्या दिवशी एकदम.
आमतूरून आला.
हा मी त्या दिवशी त्या कार्यक्रमाला होती तिथे एंगेजमेंटला.
अचानक फोन आला, तिथून आलो आम्ही.
मग आईनं चॉकलेट माहिती तर अख्खा राग होती म्हणून. <laughs> लईच पोरगी आहे हुशार एकदम. जाऊ दे जाऊ दे, पण आंबे तर छान आहेत ना.
वर्षाच्या सारखं नाही, छान आहेत.
हा बाकी काही हरकत नाही. आपलीच बेजारी झाली झाली पण आपले चिंचा जळाल्या का?
दोन दोन तीन अं, चिंचा जळाल्या, फुटतील त्या, पाणी दिलं लगेच.
हा हा हा.
शरयू महेंद्र तनया चरमन्वती वेदिका शुभ्रा वेत्रवती च मासुर नदी ख्याता जया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगल सावधान. लक्ष्मी शुभ परिजात कसुरा धनवंतरी चंद्रमा गावे मधुवा सुरेश्वर गजो रंभा वांगणा अश्वशतं सुदहरिधनो शंका विषे शंभुदे.
अहेरा सोडून आज जातेस तू सासरी. आईसी प्रीती सदैव असू दे. बाळे तुझ्या अंतरी वडिलांच्या लाडात तू बहरलीस. सौख्यात वेली परी राखीचे अनमोल बंधन से. नाते हे हृदयी सदैव जपने. कुर्यात सदा मंगलम सावधान.
लग्न घटी कसमी पनवरा घेऊन या वागरा गळोदके मधुपर्क पूजन करा अंत पडा ते वधूवरा करिता दोघे करावी उभी वांद्रे बहुगल बलान करणे कुर्या शुभमंगल वधूवर.
राजा भीम.
कृपया.